तुम्ही कधी विचार केलाय का, सिनेमाची दुनिया किती वेगाने बदलते? एकेकाळी हाताने चित्र काढणारे कलाकार, कॅमेऱ्याच्या मागे घाम गाळणारे दिग्दर्शक आणि स्क्रिप्ट लिहिताना रात्रभर जागणारे लेखक, हे सगळं आता एका क्लिकवर होतंय. टेक्नॉलॉजीची जादू इतकी पसरलीये की आता सिनेमा बनवण्यासाठी माणसांची गरजच उरली नाही असं वाटू लागले. पण ही जादू खरंच जादू आहे की एक भयानक स्वप्न? Bollywood च्या दुनियेत नेहमीच काही ना काही वादळ उठतं. कधी स्टार्सच्या वैयक्तिक आयुष्यावर, कधी चित्रपटांच्या कथांवर आणि आता हे वादळ आणखी मोठं होत आहे, कारण त्यात आलंय एआय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. अनुराग कश्यपने नुकतीच इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली, ज्यात त्याने कलेक्टिव्ह आर्टिस्ट नेटवर्कचे संस्थापक विजय सुब्रमण्यम यांच्यावर जोरदार टीका केली आहे. ही कंपनी दीपिका पदुकोण, रणवीर सिंग, ऋतिक रोशन आणि रश्मिका मंदाना यांसारख्या मोठ्या स्टार्सना मॅनेज करते. विजय सुब्रमण्यम यांनी इंस्टाग्रामवर चिरंजीवी हनुमान नावाच्या चित्रपटाची घोषणा केली होती. हा चित्रपट पूर्णपणे एआयच्या मदतीने बनवलेला आहे आणि तो भारतीय पहिला made in AI, made in India चित्रपट असल्याचा दावा त्यांनी केलाय. जानेवारी 2026 मध्ये हनुमान जयंतीला हा सिनेमा थिएटरमध्ये येणार आहे असं ते म्हणतात आणि या पोस्टवर रणवीर सिंगनेही कमेंट केली आहे. अनुराग कश्यपला हे पटलं नाही. त्याने या पोस्टला रिशेअर करून विजय सुब्रमण्यम यांना सुनावलं. अनुराग म्हणतो, जी व्यक्ती कलाकार, लेखक, दिग्दर्शक यांचं प्रतिनिधित्व करते ती आता एआय ने चित्रपट बनवते. अभिनंदन विजय सुब्रमण्यम. पण हे अभिनंदन नाही, हे व्यंग आहे. अनुराग पुढे म्हणतो की या संस्था कलाकारांचा वापर फक्त पैसे कमावण्यासाठी करतात. जेव्हा कलाकारांकडून अपेक्षित नफा मिळत नाही तेव्हा ते थेट एआय कडे वळतात. अनुराग पुढे लिहितात, जर कोणी स्वतःला कलाकार समजत असेल तर त्याने यावर प्रश्न उपस्थित केला पाहिजे किंवा ही संस्था सोडली पाहिजे, कारण हे सिद्ध झालंय की तुम्ही एआयशी स्पर्धा करू शकत नाही. अनुरागच्या मते विजय सुब्रमण्यम यांनी हे दाखवून दिलंय की कलाकार हे फक्त एक साधन आहे आणि एआय हे त्यांचं पर्यायी आहे. शाबास विजय, लाज वाटायला हवी, पण तेवढं पुरेसं नाही. तुमचं वागणं इतकं खालच्या पातळीवर गेलंय की ते निंदनीय आहे, असं अनुरागने कडक शब्दात म्हटलंय. हे फक्त एका पोस्ट पुरतं नाही. Bollywood मध्ये एआयचा वाद आता नवीन नाही. काही दिवसांपूर्वीच दाक्षिणात्य अभिनेता धनुष आणि सोनम कपूर यांच्या रांझणा चित्रपटाची री रिलीज झाली, पण यावेळी चित्रपटाचा शेवट एआयच्या मदतीने बदलण्यात आला होता. यावर अनेक कलाकारांनी विरोध दर्शवला. कलाकार म्हणतात की एआय मुळे त्यांची क्रिएटिव्हिटी आणि नोकऱ्या धोक्यात येत आहेत. अनुराग कश्यप सारखे दिग्दर्शक नेहमीच अशा मुद्द्यांवर बोलतात, कारण ते इंडस्ट्रीच्या खोलवरच्या समस्या ओळखतात. एकीकडे एआय मुळे नवीन संधी मिळतात, स्पेशल इफेक्ट सोपे होतात आणि कमी बजेटमध्ये मोठे चित्रपट बनवता येतात, पण दुसरीकडे हे कलाकारांच्या मेहनतीला कमी लेखतं. विजय सुब्रमण्यम यांच्या कंपनीत दीपिका, रणवीर सारखे स्टार्स आहेत आणि ते एआय चित्रपट बनवतात.
हे म्हणजे स्वतःच्या टीमला साईड लाईन करणं नाही का? अनुरागची टीका याच मुद्द्यावर आहे की संस्था कलाकारांना फक्त पैसे कमावण्याचं साधन समजतात. या वादातून एक गोष्ट स्पष्ट होते की Bollywood मध्ये एआयचा वापर वाढत चाललाय. चिरंजीवी हनुमान सारखा चित्रपट आपल्या संस्कृती आणि वारसावर आधारित आहे असं विजय सुब्रमण्यम म्हणतात. पण एआय ने बनवलेला चित्रपट खरंच आपल्या संस्कृतीला न्याय देऊ शकेल का? माणसांच्या भावना, कल्पना आणि अनुभवांशिवाय चित्रपट कसा पूर्ण होईल? अनुराग कश्यप सारखे लोक यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, कारण ते इंडस्ट्रीच्या भविष्याची काळजी घेतात. कलाकारांनी काय करावं? अनुरागच्या मते त्यांनी यावर आवाज उठवावा किंवा अशा संस्था सोडाव्यात, पण हे सोपं नाही. मोठ्या स्टार्सना या एजन्सीवर अवलंबून राहावं लागतं. रणवीर सिंगने विजयच्या पोस्टवर कमेंट केली, पण ती समर्थनाची आहे की नाही हे स्पष्ट नाही. कदाचित ती फक्त सपोर्टिव्ह कमेंट आहे. पण हे वादळ आता थांबणार नाही. सोशल मीडियावर अनेक फॅन्स आणि क्रिटिक्स यावर बोलत आहेत. Bollywood च्या इतिहासात असे वाद नेहमीच घडतात. एकेकाळी डिजिटल इफेक्ट्स आले तेव्हा पण असाच गदारोळ झाला होता. पण एआय हे वेगळं आहे, कारण हे क्रिएटिव्हिटीला थेट आव्हान देतं. अनुराग कश्यप सारखे स्पष्ट वक्ते दिग्दर्शक हे वाद जिवंत ठेवतात, जेणेकरून इंडस्ट्री निरोगी राहते. विजय सुब्रमण्यम यांनी अद्याप या टीकेवर उत्तर दिलेलं नाही. एआय हे भविष्य आहे की कलाकारांच्या नाशाचं कारण? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स मध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.